Uddhav Thackeray गटाला भाजपकडून मोठा धक्का आहे. ठाकरे गटाचे माजी आमदार अनिल कदम भाजपच्या वाटेवर आहेत. अनिल कदम कार्यकर्त्यांसह आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. भाजपच्या प्रदेश कार्यालयात कदम आणि त्याचबरोबर शेकडो कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आज अनिल कदम कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश करणार आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, आपण बघितलं तर विधानसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर ठाकरे गटाला मोठी गळतीच लागलेली आहे. ठाकरे गटातून माजी आमदार असतील, नगरसेवक असतील, हे भाजपमध्ये तर वेगवेगळ्या पक्षामध्ये प्रवेश करत आहे आणि आता पुन्हा एकदा Uddhav Thackeray गटाला धक्का बस-, बसला आहे. भाजपकडून हा धक्का बसला आहे. आपण म्हणजे ठाकरे गटाचे माजी आमदार अनिल कदम हे आज भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत आणि आपण बघितलं, मो-, मोठ्या संख्येच्या कार्यकर्त्यांचा ते आज भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहे. भाजपच्या प्रदेश कार्यालयामध्ये आज त्यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह प्र-, प्रवेश असेल आणि बघितलं आपण रवींद्र चव्हाण किंवा बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश असणार आहे आणि यासाठी आपण बघितलं मोठ्या संख्येने कार्यकर्ते देखील.
निश्चित नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच आता Uddhav Thackeray गटाला पुन्हा एकदा एक मोठा धक्का बसल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.